आणि आता एक महत्त्वाची बातमी येते वर्धा जिल्ह्यातून. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यामधील साती घाटाचा निलाव झालेला नाही, मात्र त्या घाटावरून रेती माफिया खुलेआम राजरोसपणे अवैध रेतीची वाहतूक भर दिवसा व रात्रीला करतायत. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले व पोलीस अधीक्षक नुरुल हसन साती घाटावर मध्यरात्रीला रेड करून घाटावर मोठी कारवाई करण्यात आली आहे. याविषयी आपल्याला माहिती दिली आहे वर्धा प्रतिनिधी सतीश काळे यांनी. ऐकूयात ते याविषयी काय बोलले आहेत ते.
सतीशजी, मला सांगा, सध्या हिंगणघाट तालुक्यामध्ये जे रेती वाहतूक आहे त्याच्यावर धरपकड कारवाई करण्याचा जो सपाटा लागलेला आहे त्यामध्ये आणखी एक भर पडलेली आहे. हिंगणघाट तालुक्यामध्ये साती घाटावर मोठी कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्या सदर कारवाईमध्ये जिल्हाधिकारी राहुल कर्डिले आणि पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी ही कारवाई केलेली आहे, संयुक्त कारवाई केलेली आहे. याबाबत काय माहिती देणार तुम्ही?
मध्यरात्रीला वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील साती या घाटावर जाऊन पोलीस अधीक्षक नुरुल हसन आणि जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, महसूल विभाग व पोलीस विभाग यांनी मोठी धडक कारवाई केली आहे. साती घाटाचा निलाव अद्यापही झाला नाही आहे, तरी मात्र रेती माफिया रासरोसपणे भर दिवसा व रात्रीला तेथून रेतीची वाहतूक करत होते. त्यानंतर त्या घाटावर जाऊन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक नुरुल हसन, पोलीस उपविभागीय अधिकारी राहुल चव्हाण, त्याच्यानंतर महसूल विभागाची शिल्पा सोनवले मॅडम, तहसीलदार सतीश मासाळ आणि नायब तहसीलदार सागर कांबळे व ठाणेदार प्रफुल्ल डाहुले यांनी घटना गाठली जाऊन तिथे सदर रेती माफियावर कारवाई केली आहे. त्यामध्ये 23 रेतीचे टिप्पर, 2 पोकल्यान मशीन आणि 3 बोट हे सर्व जप्त केलेले आहेत आणि अल्लीपूर पोलीस स्टेशनला आणलेलं आहेत आणि पुढील कारवाई सुरू आहे.
मला सांगा, वारंवार आपल्याला वर्धा जिल्ह्यातून कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामधून आपल्याला ही अशा प्रकारची अवैध रेतीची वाहतूक करण्यासंबंधी आपल्याला माहिती प्राप्त होत असते आणि याच्यावर जे आहे तिथले पोलीस अधीक्षक नुरुल हसन आणि जे जिल्हाधिकारी आहेत ते सतत याच्यामध्ये ते इन्व्हॉल्व असतात, ते कारवाई करत असतात. तर यावेळी जे आहे उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनवले सुद्धा यांनी याच्यामध्ये आपलं महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे आणि इतक्या मोठ्या संयुक्त कारवाईमध्ये 23 टिप्पर आणि 2 पोकलँड आणि त्यासह 3 बोट देखील जप्त करण्यात आलेला आहे. हा जो धडाका सुरू आहे याला थांबवण्यासाठी काय उपाययोजना करण्यात येत आहे त्यांच्याकडून?
पोलीस विभाग आणि महसूल विभाग नेहमीच छोट्या मोठ्या कारवाई करत असतात. मागे सुद्धा समुद्रपूर तालुक्यामध्ये मोठी कारवाई करण्यात आली होती महसूल विभाग आणि पोलीस विभागाद्वारे आणि त्यांच्या कारवाईला न जुमानता सुद्धा रेती माफिया नेहमी नेहमी रेतीची अवैध वाहतूक करत असतात. यामागे मोठं राजकीय पाठबळ असल्याचे समजते, त्यामुळेच ते राजकीय लोकांचा फायदा घेऊन रासरोसपणे रेतीची वाहतूक करत असतात. मात्र वर्धा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन हे सध्या ॲक्शन मोडमध्ये आले आहेत आणि वर्धा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले हे सुद्धा ॲक्शन मोडमध्ये आले आहेत आणि धडाक्याची कारवाई ह्या महिन्यामध्ये सपाटा लागलेला आहे.
बरं, मला सांगा की याच्यामध्ये इतकं जर 23 टिप्पर पकडण्यात आलेला आहे तर जवळपास किती लाखांचं मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे?
पोलीस स्टेशनला सध्या प्रक्रिया नोंद सुरू आहे, तरी लाखाचा नसून हा करोडोचा मुद्देमाल आहे आणि प्रोसेस सुरू आहे पोलीस स्टेशनला.
बरं. बरं, अशाच प्रकारच्या घटना जर तिथे होत असतील तर तुम्ही आमच्याशी जुळत राहा आणि तेथील माहिती आम्हाला सविस्तर देत राहा. धन्यवाद सतीशजी.
महिला विकास स्वरोजगार बहुउद्देशीय संस्था नागपुर मेगा ट्रेड फेयर, जहां है 340 फीट बड़ा गेट, वो भी सेल्फी पॉइंट के साथ। हैंडलूम हैंडीक्राफ्ट एग्जीबिशन और amusement park, furniture, decorative item, dresses, imitation jewellery, food stall और सबके लिए ढेर सारी खुशियां ही खुशियां। तो देर मत कीजिए, पहुंच जाइए अपने बच्चे और परिवार के साथ।